एवढं प्रेम तुम्हाला आता बाहेर आल्यावर मिळतंय, मात्र हे प्रेम तुम्हाला अपेक्षित होतं का? तसंच मॉर्निंग डान्स तुमचा खूप व्हायरल झाला होता, त्याबद्दल काय सांगाल?
कुठला मॉर्निंग डान्स?
सगळेच मॉर्निंग डान्स व्हायरल झाले तुमचे.
सगळे नाही, मला अपेक्षा नव्हती माझे मॉर्निंग डान्स एवढे व्हायरल होतील म्हणून. आता बघूया घरी गेल्यावर घरचे दिष्ट काढतायत का दुसराच काय प्रकार करतायत, कारण कधी असे डान्स वगैरे केले नाही. पण खरी माझी लाईफ, रिअल पर्सनॅलिटी मी बिग बॉसच्या घरात जगायला शिकलो.
बरं, बिग बॉसच्या घरातला असा कोणता प्रसंग आहे किंवा अशी कोणती गोष्ट जी तुम्ही कधीच विसरणार नाही?
बिग बॉसच्या घरातला असा एकच प्रसंग आहे की तो येता येताच प्रसंग करून आलो की भांडण्याचाच प्रसंग आहे, भांडी घासण्याचा. की निक्कीला चहा प्यायचा होता, पहिला चहा झालता सगळ्या घरच्यांसाठी आणि निक्कीला चहा प्यायचा असल्यामुळे आर्याची आणि जान्हवीची चहाची ड्युटी होती. निकी ताई गेली आर्याकडे आणि म्हणली भांडी घासून दे ना मला, भांडी म्हणजे बघुलं घासून दे, मला चहा करायचा आहे. आर्या म्हणली ठीक आहे. आणि ती बेडरूम मध्ये गेली, जान्हवीला म्हणली जान्हवी निक्कीला चहा प्यायचा आहे. मग जान्हवीचं आणि तिचं क्रॉस असल्यामुळे जान्हवी म्हणली प्यायचा आहे, ती करून पेल, बघूला कधी घासायचं आहे आपल्याला चहाचं. ती म्हणली संध्याकाळी. आणि ती निक्की पाठोपाठ गेली बाबा तिच्या माग आणि ती ऐकलं आणि निक्की अशी बघूला माझं नाही मी धुणार नाही. जी निक्कीने घेतली डायरेक्ट कढई आणि कढई दूध चहा, कढई चहा बनवला. आम्ही हसू हसू इतकं लोटपोट झालो, मी बाहेर बसलेलो आणि अरबाजचं माझं बोलणं चालू होतं काय करायचं काय नाही. आता कॅप्टन्सी तर गेलेली आपल्या कोण, कारण कोणी खेळलं नव्हतं. तेवढ्यात तिने आम्हाला बोलवलं बाबा बाहेर, आत या आत या, चहा प्यायला चहा प्यायला या. अरे बघूला शोधतोय चहा कुठे चहा कुठे, कढई चहा. असलं प्रचंड हसायला आलं. म्हणलं निकी बाई इथून पुढं लोक बघुला चहा सोडत्यात आणि डायरेक्ट कढई चहा करीत्यात. ती म्हणली मी अशी पोरगी डेंजर आहे, यांनी जर मला भांडी घासून नाही दिली तरी कुकरमध्ये सुद्धा मी चहा करेल, शिट्टी वाजवेल, काही करेल. मी म्हणलं एकदा तो कुकर चहा करच, म्हणजे कढई चहा खूपच फेमस होईल.
बरं, तुमचा आवडता स्पर्धक कोण आहे आणि का?
नाही, माझा आवडता स्पर्धक खरं तर मी मनापासून त्याच्यावर प्रेम करतो आणि माझं आणि त्याचं खूप छान होतं. आवडतं म्हणलं तर सगळेच माझे आवडते. अरबाज असेल, वैभव असेल, निक्की तांबोळी असतील, आमच्या लाडक्या बहीणबाई सूरज चव्हाण असेल, प्याडी दादा असेल. माझं असं नाही आवडतं कोणाच नाही. वर्षाताई आहेत, डीपी दादा आहेत, सगळेच माझे आवडते. असे ना आवडते कोणीच नाही.
पुढचा प्रश्न तोच होता की नावडता स्पर्धक कोण आहे आणि का?
नाही नाही, ना आवडते असे कोणी नाही. थोडीशी अंकिता ताई आहेत आवड ना आवडते बरं का. काय होते थोडेसे हट्टी आहेत, कधीतरी रडणार आहे या. त्याशी बाहेर येताना म्हणलं नका टेन्शन घेऊ बाबा, तुम्ही सारख्या कोकणात रमतात, कोकणात रमत आहात, आमच्या गणपतीचं कसं व्हायचं, आमच्या गणपतीचं कसं व्हायचं. तिला म्हणलं हो बघ गणपतीची पूजा करायला मी चाललोय, तू नको काळजी करू, तू आता बिंदास खेळ. तेव्हा ती लागली खेळायला. अरे तर थोडं इकडं तिकडं होतं डमईत, म्हणजे थोडीशी काय रिॲक्ट व्हावा काय नाही, भांडणं चालली आहेत. आता त्याचाच विषय होता भांड्यांचा. भांडी घासत नाही म्हणून तिने डायरेक्ट भांडीच लपवून ठेवली. अरे बिग बॉसच्या घरातली भांडी कोण लपवत? तिला म्हणलं भांडी नको लपवू बाई, विषय वेगळाच होईल. रितेश सर म्हणतील माझ्या घरची भांडी पाठवू का आता तुम्हाला? भांडे डायरेक्ट तिने भांडे लपवून ठेवले, ते बी तिच्या डावर मध्ये. म्हणलं भांडी नको लपवू. तिला म्हणलं ऑमलेट वगैरे करायचं म्हणले तर म्हणली मला एक एक भांड मागा मी तुम्हाला देते.
बरं, बिग बॉसच्या घरात
पण सगळी चांगली बरं का बिग बॉसच्या घरात, यार सगळी डेंजर सगळी.
बरं, या घरातली तुमची आवडती जागा कोणती होती?
या घरातली माझी आवडती जागा बेडरूम तर काही सांगू शकत नाही. नाही, सोफा होता, बाहेरचा सोफा, जिम.
बरं, तुम्हाला कोण वाटतंय मास्टर माइंड कोण आहे आणि बिंडोक कोण आहे?
मास्टर माइंड बघायला गेलं तर आमच्यातला अरबाज पटेल आहे. काय कसा डोकं लावेल, कुठे लावेल, काय लावेल. आणि सगळ्यात महत्वाचं निक्कीला घेऊन डोकं लावणं लय अवघड आहे, निक्कीला घेऊन. त्यामुळं मास्टर माइंड अरबाज पटेल.
आणि बिंडोक?
बिंडोक नाही सांगता येणार, कारण बिंडोक कोणी नाहीच. 7 आठवडे झाले घरात टिकून येईन म्हणजे बिंडोक असं कोण नाहीच सांगता येणार.
कोणता स्पर्धक असं वाटतं की हा आला नसता तरी चाललं असतं?
नाही, असं नाही वाटत बरं का, कारण सगळे चालेल ठीक आहे, असं कोण नाही वाटत.
कोण खरा वाटतोय आणि कोण खोटा?
खरा वाटायला वर्षाताई खऱ्या आहेत आणि खोट्याचं नाही, खोटं नाही वाटत कोणी, कारण जे ते मनापासून डीपी दादा जरी बोलत असले तरी ते कधी खोटं बोलत नाही, मनापासून बोलतात. इकडे प्याडी दादा कधी खोटं बोलत नाही. वर्षाताई सगळे जे काय असतं ते खरं ते खरंच असतं. कधी ते टीम वाईज खेळत नाही, काय नाही, स्वतःचा गेम स्वतःच खेळतात. किती ताईंना सांगितलं ताई असं करायची नाही, असंच, ताई असं करायची असंच करायची. त्याची काय झालं, नॉमिनेशन कार्य होतं आणि त्यांची टीम आणि आमची टीम सगळ्यांना उघड उघड दिसत होतं. घनश्यामबा नॉमिनेशन केलंय, घनश्यामला नॉमिनेशन केलंय. आणि मलाही मनातून वाटलं ताई आले म्हणले नॉमिनेशन करतील. ताईंनी जी नाव घेतलं सगळी टीम हँगच, एक सूरज आणि एक डीपी दादा. डीपी दादा म्हणायचा अहो ताई तुम्ही इकडं बघा इकडं, नाही नाही धनंजय, धनंजय नाही नाही तुला सांगते तू आउट व्हायला पाहिजे. त्यामुळे ताई खरे आहेत.
आणि खोटा कोण वाटतोय?
नाही, खोटं कोण नाही वाटत.
सूरजला तुम्ही मुलगी बघायचं वचन दिलंय, आता त्याबद्दल काय सांगाल? काही प्रयत्न सुरू झाले?
प्रयत्न अजून काही मी बाहेर पडलेलो नाही, पण मी जरी वचन दिलं असलं तरी महाराष्ट्राला एक विनंती करीन, तुम्ही पण मला साथ द्या बाबा, कारण सूरजभाईची वहिनी आणायची, वहिनी कशी असावी ते तुम्ही सगळ्यांनी सजेस्ट करा. कशी असावी म्हणण्यापेक्षा सूरजभाईला सांभाळून घेणं गरजेचं आहे, कारण सूरजभाई कायम बाहेर राहणार, कार्यक्रम असणार, हे असणार, त्यामुळे आमच्या भावासंग किरकिर नाही झाली पाहिजे, हे महत्वाचं आहे.
सोशल मीडियावर तुमच्यावर खूप मीम्स बनले, प्रेक्षकांना मनोरंजन करण्यात तुम्ही यशस्वी ठरलात असं वाटतंय, तर तुम्हाला सपोर्ट केलं त्यांना, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
नाही, सर्व प्रेक्षकांचं मी मनापासून आभार मानेल. सपोर्ट केला ना सपोर्ट केला, जे माझ्याबद्दल वाईट बोलले नाही बोलले त्यांचं सर्वांचं मी मनापासून आभार मानेल. मी रसिक मायबापांचा कधी मनात राग ठेवत नाही. तुम्ही आहात म्हणूनच आम्ही आहोत आणि तुमच्यामुळेच आज घनशाम दरवडे महाराष्ट्रात ओळखला जातो. त्यामुळं माझ्याबद्दल तुम्ही निगेटिव्ह बोललात, बरोबर बोललात तरी मला काही वाटत नाही, कारण तुम्ही दरबारीने जे चुकीचं बोलतात, निगेटिव्ह बोलतात, त्यातून माझी चूक दावून देत असतात, बरोबर बोलतात म्हणजे माझ्या बरोबर असतात. तर तुमचं सर्वांचं मी मनापासून आभार मानेन आणि नक्कीच एक विनंती करेल, घनशाम दरवडे आज तुमच्या मनात जागा निर्माण करायला जरी चुकला असला, तुमच्यापर्यंत पोहोचला नसला तरी येणाऱ्या काळात घनशाम दरवडे तुमच्या मनात येणार म्हणजे येणार, फक्त त्याला जागा तुमच्या मनात ठेवा एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
बरं, आता काही स्पर्धकांची नावं घेते, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते सांगाल.
बर, अजून आहे का?
ओके. अजून आहे.
हा.
धनंजय.
धनंजय काय सांगायचं त्यांच्याबद्दल?
तुम्हाला एका वाक्यात काय वाटतंय ते?
हा, धनंजय दादा अतिशय चलाक आणि हुशार खेळाडू आहे.
आर्या.
आर्या थोडस व्हायबल होते पण चंचल आहे.
निक्की.
निक्की जरा आमची बहीण बाई उन्हाळ आहे, डॅशिंगबाज आहेत, पण उत्तम खेळाडू आहे.
जान्हवी.
जान्हवी एक डेंजर मुलगा आहे, तिला मुलीचं रूपच नाही, मुलगा आहे आणि प्रेमळ आहे, साधी सिंपल आहे, तिरकस नाही म्हणता येणार, शब्द थोडासा भान राहत नाही, पण पोरगी मात्र क्यूट आहे.
अंकिता.
अंकिता कोकणी माणसं, मराठी माणसं प्रेमळ आहेत, ती थोडीशी प्रेमळ आहे, हळवी आहे, पण थोडस विचार करण्याची क्षमता जरा कमी आहे. याला काय वाटेल, त्याला काय वाटेल, सहज बोलून जायचं.
पॅडी दादा.
पॅडी दादा, कधीतरी बोलायचं पण अचूक शब्द आणि खोचकर टोला मारायचा.
वैभव.
वैभव वरून कठोर दिसतो पण मनातून खूप हळवा आहे. स्वतःसाठी दुसऱ्याचा जो त्याचा विचार करणार तो दुसऱ्यासाठी जीव पण देणार.
वर्षा.
वर्षाताई असं आहे की ते स्वतःचा गेम खेळतात. दुसऱ्यांनी किती सांगा असं करा तसं करा, वर्षाताई कधीच करत नाही. आणि वर्षाताईंचं मत हे मतच असतं. दुसऱ्यांनी किती पलटवा, वर्षाताई पलटत नाहीत. आणि वर्षाताईंच्या नजरेत जो माणूस चांगला असतो तो कायम चांगलाच राहतो.
अभिजित.
अभिजित दादा याला एक बोलायचं, घनश्यामला घनश्यामच्या मागे एक बोलायचं, म्हणजे कडूही दिसायचं नाही, गोडही दिसायचं नाही, आंबट राहायचं नाही, चवच कुठली नाही.
सूरज.
सूरज प्रेम, निस्वार्थी, निरागस, गोंडस. गेम कसा खेळायचा निस्वार्थीपणे.
अरबाज.
अरबाज सगळ्यांचा हुकमी एक्का अरबाज.
ओके. आता वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून संग्राम चौगुले गेलेत घरात. तुम्हाला काय वाटतं त्यांच्याबद्दल की ते किती दिवस टिकतील आणि कोणाला टफ फाईट करतील?
संग्राम चौगुले गेले म्हणले तर मला तर वाटतंय अरबाज आणि वैभवला टप देतील आणि त्यांच्यात क्रॉसिंग होऊ शकते किंवा बिग बॉसचं घर आहे त्यांचंही मन एकत्र होऊ शकते, पण टप देण्याची शक्यता जास्त आहे. कारण जी प्रेक्षकांना अपेक्षा होती अरबाज आणि वैभव मध्ये टप होणार होती, ती टप काही झालेली नाही. रितेश सर त्यामुळे वारंवार म्हणतात टप होत नाही, टप होत नाही, म्हणून संग्राम चौगुले गेलेत वाटते. संग्राम चौगुलेंचा अजून मी गेम पाहिला नाही, ते कसं आहेत काय गेम खेळ पाहिल्याशिवाय बघितल्याशिवाय कळणार नाही, पण टिकतील बघूया. आत्ताच एक प्रोमो पाहिलाय, प्रोमो वरून वाटते टिकतील, पण दिसतंय तसं नसतंय म्हणून जग फसतंय, हे बिग बॉसचं वैशिष्ट्य आहे. बघूया त्यांच्या गेमनुसार जनता ठेवेलच.
Thank you.
Okay.